न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
माता की. बघा जरा असं ऊर्जा घेऊन जायचं इथून. आणि भारत माता की जय असं म्हणणारा भारत हा एकमात्र देश या विश्वामध्ये. तुम्ही ऐकलंय का कुठल्या देशामध्ये माता, आपली माता मातृशक्ती, सगळं वेद पुराण इतिहास सगळ्यांमध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, ती मातृशक्तीला वंदन करते. आणि म्हणून आपण आपल्या भारत मातेला रोज वंदन करतो की हे माते तुझा जय जयकार झाला की आमचा रोजचा दिवस चांगला जाऊ दे, म्हणून भारत माता की जय. आम्हाला सुरक्षित ठेव म्हणून जय जयकार. आणि हा जय जयकार आम्हाला सगळ्यांनाच करायचा आहे, सगळ्या जाती धर्म पंथ सगळ्यांना मिळून करायचा आहे. ही ऊर्जा जागृत करायची. मला आनंद झाला की नवापूरला येण्याचा मला भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा निरोप मिळाला आणि मी बघितलं की नवापूर नाव नवापूर आहे, पण नवापूरने आता नवा विचार केलाय म्हणून आपण नवापूरला जायचं. तर तुम्ही सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? मग दोन तारखेला कमळ, दोन तारखेला, दोन तारखेला फक्त आणि फक्त पांढरा शर्ट, लाल शर्ट, पिवळी साडी, काळी साडी. आमच्या साड्या खूप आहे ना, जेवढे कलर जेवढे सगळे आमची एनर्जी खूप आहे तेवढे सगळे सगळे दोन तारखेला फक्त आणि फक्त कमळ. कमळ फुलवला तर पुढच्या पाच वर्षाच्या कामाची गॅरंटी घेणारे आम्ही सगळे इथे जमले, हा विश्वास द्यायला मी आली आहे. मी सगळ्या आमच्या उमेदवारांना विनंती करते की माननीय विजूभाऊंनी जसं सांगितलं की एक सुराने एक तालाने आम्ही हे सांभाळणार. सगळ्या आपल्या उमेदवारांनी आणि आमच्या नगराध्यक्षताई कृपया करून आपण सगळ्यांनी उभं राहून सगळ्यांनी जागेवर उभं राहा आणि सगळ्या जनतेसमोर एक आशीर्वाद घेण्यासाठीचा नमस्कार करा आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी या सगळ्यांना आशीर्वाद तर द्यायचाच आहे, पण पुढच्या पाच वर्षात आपली कामं करून घेण्यासाठी हे सगळे तुमच्यासाठी उभे आहेत, नवापूरचा विकास करण्यासाठी उभे आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवरच्या आमच्या उमेदवारांना, तुम्ही सगळे तयार आहेत? तुमच्या वतीने बोलू. मला बोलायला खूप आहे. विजू भाऊंनी सांगितलं, निलेश भाऊंनी सांगितलं, पंकजजींनी सांगितलं, आमच्या अभिलाषा ताई, समिधा ताई, ताई आल्यापासून सांगतायत की ताई इथे कामच होत नाहीये. म्हणलं कसं होणार? कारण इथे जे बसले वर्षानुवर्ष त्यांना मी दिल्लीत पाच वर्ष बघून आले. देवा काय खरं नाही त्यांचं कामाचं, फक्त आरडाओरडा आणि गोंधळ घालायला ते पार्लमेंटमध्ये येतात, काय काम करत नाही. खूप प्रश्न विचारता, मोदीजी ये नहीं किया, मोदीजी वो नहीं किया, पण जेव्हा मोदीजी त्यांना उत्तर द्यायला पार्लमेंटमध्ये उभे राहतात तेव्हा हे वॉकआउट करून पळून जातात, ते रण सोडून जातात. हे मी पाच वर्ष मी स्वतः पार्लमेंटमध्ये मी खासदार म्हणून बघितलंय. वाईट वाटतं या गोष्टीचं. किती भूल थापा दिल्या पाहिजे. मी स्वतः माझ्या मतदारसंघात प्रचंड काम केलं आणि मी एक आदिवासी समाजाची मुलगी म्हणून, भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा मला माझ्या सरकारने, माझ्या पक्षाने पहिली महिला खासदार म्हणून तिथून संधी दिली आणि म्हणून मी एक महिला पहिली खासदार तिथून झाली. त्यानंतर मला बघा, आदिवासी समाजाला कायम सगळ्यांनी राजकारणाच्या दिशेने बघितलंय, पण पहिल्यांदा मी असं सरकार बघितलं की मोदींच्या मंत्रिमंडळात आठ आदिवासी खासदार मंत्री होते. हे पहिल्यांदा झालंय. त्याच्यातली मी एक तुमच्या समोर उदाहरण आहे. मी का सांगते, सत्तर वर्षात आम्हाला बऱ्याच गोष्टींपासून वंचित ठेवलं. आताच भगवान बिरसा मुंडांची जयंती झाली का? इतके वर्ष आम्हाला आमचे जननायकच कळू दिले नाही. आम्हाला आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या आमच्या आदिवासी वीर योद्ध्याने बलिदान दिलं त्याचा इतिहास सुद्धा सांगितला नाही की त्याचा गौरव सन्मान सुद्धा झाला नाही. तो पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला. आदिवासी गौरव दिन साजरा केला, जनजाती गौरव दिवस पहिल्यांदा आम्ही आता साजरा करायला लागलो. पंचवीस वर्षाचं अवघं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं, पंचवीस वर्ष.
पण इंग्रजांपुढे नतमस्तक झाले नाही, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि त्या वीर योद्ध्याचं बलिदान आम्ही आता मात्र कोटी कोटी वंदन करतो की ह्या देशाला सांस्कृतिक चेहरा, सांस्कृतिक ओळख देण्यासाठी जसं आदिवासी समाजाचं योगदान आहे तसं या लढ्यामध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यात सुद्धा आहे, ते आम्ही पहिल्यांदा बघतोय. माझ्यासारखीला प्रश्न पडतो की आदिवासी समाजाला फक्त राजकारण म्हणूनच बघायला लागले, पण जेव्हा पहिल्यांदा असं मोदीजींनी सांगितलं की या देशाच्या राष्ट्रपती पदावर एक आदिवासी महिला पहिल्यांदाच उभी राहणार, त्याची मी साक्षीदार आहे. जेव्हा महामहिम द्रौपदी मुर्मूजींची निवडणूक होती, पहिल्यांदा आमच्यातली आदिवासी भगिनी एक महिला उभी होती. बघा, काँग्रेसने खूप चांगलं राजकारण केलं, पण आमची एक भगिनीला राष्ट्रपती होत असताना मात्र साथ देण्याऐवजी त्यांनी विरोधात उमेदवार उभे केला. मोदीजींनी सगळ्यांना बोलून विनंती केली की तुम्ही सगळे, पहिल्यांदा असं होतं की आमची आदिवासी भगिनी राष्ट्रपती होणार आहे, तुम्ही साथ द्या, एकत्र या. पण त्यांनी ऐकलं नाही. पण तरी सुद्धा मोदीजी हार मानणारे नव्हते. त्यांनी जास्त मोठ्या प्रमाणात ताकदीने सगळ्या राज्यांमध्ये प्रवास करून सांगितलं आणि आमची पहिल्यांदा आदिवासी राष्ट्रपती पदावर, सर्वोच्च पदावर बसली महामहिम द्रौपदी मुर्मूजी. त्या दिवशी आमच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते की हा आमचा सन्मान आहे. म्हणून मी इथे तुम्हाला काही प्रश्न सांगते की ते विचारा. आता तुम्ही फिरतायत प्रचाराच्या निमित्ताने, विचारा कधीतरी त्यांना राजकारण करताना. मग जेव्हा आमची एक महिला भगिनी राष्ट्रपदासाठी उभी होती तेव्हा त्यांना विरोध का केला हा प्रश्न तुम्ही नक्की विचारा. ही बहीण तुमचं उत्तर ऐकायला परत येईल, त्यांना प्रश्न विचारा, उत्तर देत नाही ते. समाजाने जागृत व्हावं ही माझी विनंती आहे. प्रत्येक समाजाने भूल थापा देतात, खोटं बोलतात, फेक नरेटिव्ह. माझ्याही मतदारसंघात येऊन खोटं बोलले, माझ्या भागातल्या भोळ्या बाबड्या जनतेला फसवलं. काय तर म्हणे आरक्षण जाणार आहे, संविधान बदलणार आहे. अहो, त्या संविधानचं पुस्तक यांनी कधी बघितलं नाही. त्या संविधानाच्या पुस्तकातच लिहिलेलं आहे आरक्षण कोणी बदलू शकत नाही, तरी हे खोटं बोलतात. यांची नीती नियत कशी आहे हे जाणून घ्या. आणि आता मात्र हात जोडून विनंती करते की त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. या देशाला नरेंद्र मोदीजी आणि या राज्याला देवेंद्र फडणवीसजींनी जी ताकद दिली आहे ती आतापर्यंत कोणी दिली नाही, म्हणून जागृत व्हा आणि दाखवून द्या. आमचा मध्य प्रदेशची लाडली बहीण योजना बघितली, राजस्थानमध्ये, आता बिहारचा निकाल बघितला. हे कशामुळे चांगला विजय प्राप्त होतोय महाराष्ट्रामध्ये पण.
लाडकी बहीण, मग माझ्या लाडकी बहिणीला जर कोणी ताकद देत असेल तर यांनी कोर्टात जावं. कोर्टात जाऊन सांगतात कसे ती लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. मग आता तुमच्या पुढे येतील ना प्रचाराला, सांगतील ना, तर त्यांना विचारा, भाऊ काय त्रास होतोय आमच्या बँकांमध्ये, आमच्या नावावर पहिल्यांदा पैसे पडले तर ते सुद्धा तुम्हाला पोटात दुखतं का म्हणून विचारा. हे सांगायला मी आली आहे. आमच्या भगिनींचा सन्मान आहे हा. मुंबईमधलं एक उदाहरण सांगेल मी. आमची एक छोटी युवती, तिलाही पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेचा पहिल्यांदा तिच्या तिनेच सांगितलं, तिची सक्सेस स्टोरी आहे. गणपतीचे दिवस होते आणि तिला जी काही अमाऊंट मिळाली तिने ती ठेवली आणि नंतर एक पाच ते सात हजारांचं तिने काहीतरी वस्तू आणल्या आणि लालबागचा गणपती आहे तर तिथे तिने त्याची त्या वस्तूंची विक्री केली आणि तिला खूप चांगला फायदा झाला. त्या फायद्यामधून तिने परत त्या वस्तू मागवल्या, परत तिचं ते इन्कम वाढलं, परत तिने तो नफा मिळाला, परत आणलं. असं तिने सांगितलं. दहा दिवसात तिचा टर्नओव्हर एक लाखाच्या पुढे गेला होता. ही आमची लाडकी बहिणीची खऱ्या अर्थाने स्वतःला उभं करण्याची ताकद देण्याची सरकारची भूमिका आहे. असेल, चांगला उद्योग स्वीकारत असेल, चांगलं करत असेल, या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी तिचंही पाठबळ देत असेल तर त्यात गैर आहे का? चुकीचं आहे का? जरा जोरात मावल्यांनो, हा मग हे विचारा आता, हे आपल्याला आपला सन्मानापासून वंचित ठेवण्यासाठी शेवटचे प्रयत्न करतायत, त्यांना दाखवून द्या दोन तारखेला नुसतं आणि नुसतं कमळचं बटन, त्यांच्या पुढचे सगळे प्रश्न मिटवून टाका. ही एकमेव संधी तुम्हाला दोन तारखेला आहे. तुम्हाला जाऊन घरोघरी सांगायचंय. महिलांना मी विनंती करते की या नवापूरचे प्रश्न, अनेक प्रश्नांना विजूभाऊंनी विस्ताराने सांगितलं. पाणी पुरवठ्याचा विषय असेल, आरोग्याचा असेल, रस्त्याचा असेल, पंकज भाऊंनी सांगितलं आम्ही तर इथे गुजरातमध्ये ताई तो फरक बघतोय आम्ही, तो फरक मी पण बघते आणि तिकडचा फरक जर आम्हाला दिसतोय तर इथे मात्र विकासाला आपण आपलंच कमी पडतो का हाही प्रश्न उपस्थित होतो. म्हणून येणाऱ्या दोन तारखेला सगळ्यांनी, तुम्ही तर सगळे तुमच्याकडे बघून माझा पूर्ण विश्वास वाढलाय, आणि दोन तारखेला आमच्या या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्या. ही तुमची बहीण परत एकदा तुमच्या विकास कामांसाठी इथे येणार आणि ह्या कामांसाठी मी स्वतः पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, माननीय विजूभाऊ आम्ही सगळे करणार, एवढा मात्र नक्कीच विश्वास देते. आणि विजूभाऊ यांची लोक काय करतात, त्यांच्याकडे कोणी काम घेऊन गेलं की सांगतात, असं बघून घेतात आणि म्हणतात आम्ही नाही करू शकत आहो, आमचं सरकार नाही आहे ना, आमचं सरकार राज्यात पण नाही, आमचं सरकार केंद्रात पण नाही. म्हणजे अशी परिस्थिती होते, ते काम करू शकत नाही, योजना राबवत नाही, आणि मग कशाला पाहिजे हे आपल्याला? पाहिजेत का? पाहिजे नाही. आमचं सरकार देशात, आमचं सरकार राज्यात, तिथेच आमचा नवापूरचा प्रत्येक नगरसेवक निधी आणण्यासाठी दोन्ही ठिकाणाहून कमी पडणार नाही, याचा मात्र मी तुम्हाला विश्वास देते. आपलं ताकदीने आपलं पाठबळ उभं करा, कारण आता फक्त दोनच दिवस राहिले, दोनच दिवस ना वसावे साहेब, दोनच दिवस राहिले. आता मात्र थोडा जास्त वेळ काढा, थोडंसं जेवण बिवण कमी केलं तर चालेल, सकाळी थोडंसं जास्त लवकर निघा, सगळ्यांना भेटा, समजून सांगा. आमच्या माऊल्या घरोघरी पोहोचल्या ना तर खूप फरक पडतो, है ना? आईने कसं समजून सांगितल्यावर सगळ्या घरात बरं वाटतं, तसं तुम्ही समजून सांगा. खूप चांगल्या योजना आहेत, अजून नवीन योजना येत आहेत, त्या योजना आणण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी. आणि काय असतं, छोटे छोटे कामं असतात आपली, फार मोठं काम नसतं, पण जी छोटी छोटी कामं आहेत ती करण्यासाठी तर मी म्हणते तुमची नगर अध्यक्ष तर डॉक्टरच आहे, म्हणजे एक काम तर तिथेच मदत, दुसरं पोलीस स्टेशनचं काम आलं तर अजून आमचे वसावे साहेब पण आहेत. म्हणजे तुमचे काम किती सोपे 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 होत चालले आहेत. तुमच्याकडे सगळी चांगली ताकद, आमचे सगळे नगरसेवक आहेत, तुमच्याकडे हा जाहीरनामा आलेला आहे, आमच्या सगळ्या नगरसेवकांची इथे नावं वगैरे सगळे डिटेल आहे आणि अतिशय चांगले उमेदवार सगळ्या भागातले, जे कामाचा अनुभव आहे, जे चांगले कार्यकर्ते आहेत. आणि जर आपल्याला पुढच्या दृष्टीने या छोट्या छोट्या कामांमध्ये जर आपल्या हक्काचा माणूस असेल तर फार मोठी मदत होते. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. मी विनंती करते तुम्हाला की तुम्ही जागरूक आहात. आता नवापूर नवा विचार नक्की करणार आणि कमळ इथे फुलणार. यहाँ अब किसी का कुछ भी नहीं चलेगा, यहाँ तो सिर्फ कमल ही खिलेगा, खिलेगा जोरदार. भारतीय जनता पक्ष हा एक विचार आहे, एक संघटन आहे, एक आंदोलन आहे. इथे नेता पण आहे, इथे नीती पण आहे आणि इथे नियत पण आहे. म्हणूनच लोक आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. या सगळ्या राज्यांच्या निवडणुकीमधून तुम्ही बघितलं असेल पूर्णपणे कमळ फुललेलं आहे. मग माझा नवापूर इथे मात्र कमी पडणार नाही. आणि आम्ही देखील सर्व मान्यवर, या स्टेजवरचे सगळे मान्यवर कमी पडणार नाही हा विश्वास देते. मला खूप छान वाटलं की नवापूरमध्ये पहिल्यांदा सगळं वातावरण कमळमय झालेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी मात्र आमच्या देवाभाऊंच्या पाठीशी नक्की ताकद उभी करतील असा निरोप मी द्यायचा द्यायचा. अरे लाडक्या बहिणी, आमच्या भाऊ जोरात बोलायला लागले, तुम्ही जोरात बोला. बोला भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. दोन तारखेला फक्त फक्त आणि फक्त ताईला सांगा, भाऊला सांगा, दादाला सांगा, आजीला सांगा, बाबांना सांगा, सगळ्यांना सांगा. शेजारी विरोधक असेल तरी त्याला पण आठवणीने सांगा, विकासाचं कमळ तुमचं आमचं कमळ, कमळ फुलवा आणि नवापूरला नवा विचारांनी नवा विकासाला चालना द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या देखील आम्हाला या ठिकाणी बिमोड करायचा आहे, त्यांच्या देखील आम्हाला या ठिकाणी बंदोबस्त करायचा आहे. आज जर तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, बंधू भगिनींनो, की भारतीय जनता पार्टीचा जो वचननामा, जाहीरनामा आहे, यामध्ये पाणी पुरवठा योजना असेल, रस्ते असतील, विद्युत व्यवस्था असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, झोपडपट्टी विकास असेल, स्वच्छता असेल, शहर सुशोभीकरण असेल, अग्निशमन सेवा असेल, नियोजन असेल, प्रशासन असेल आणि नगराध्यक्षपदाची भूमिका या संदर्भातला जो जाहीरनामा आहे आपल्यासमोर मांडलेला आहे, मला वाटतं तो ऐतिहासिक आहे, क्रांतिकारी आहे, या शहराच्या विकासाला चार चांद लावणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन, या नव नवापूरचं भवितव्य घडवणाऱ्या, तुमच्या सात पिढीचं या ठिकाणी कल्याण करणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला आपण घवघवीत मतांनी या ठिकाणी विजयी करा. कमळ चिन्ह, एकच निशान, कमळ निशान पवित्र आहे. लक्ष्मीचं या ठिकाणी हे फूल आहे, त्या फुलाला तुम्हाला या ठिकाणी मतदान करावं लागेल. माझ्या मोठ्या प्रमाणात बसलेल्या माझ्या बहिणीला विनंती आहे की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी तुमच्या ठिकाणी सन्मान केला. ही लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा याच काँग्रेस पक्षानं आणि त्यावेळेचा आमच्या सोबत नसलेल्या राष्ट्रवादी पक्षानं या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका दाखल केली की लाडकी बहीण जेवढ्या आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळू नये, परंतु कोर्टानं त्यांना फटकारलं, झिटकारलं आणि आज देवाभाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या लाडकी बहिणींना या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना दरमहा या ठिकाणी पंधराशे रुपये मिळत आहेत. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आमच्या शेतकरी बांधवांना दरवर्षी या ठिकाणी बारा हजार रुपये मिळत आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत ज्या ज्या आमच्या गरीब आमचे बांधव आहेत, ज्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे दुर्धर आजार आहेत, त्यांना कुठल्याही उपचारासाठी या ठिकाणी थेट पाच लाख रुपये या ठिकाणी मिळत आहेत. कितीतरी योजनांचा या ठिकाणी उल्लेख करता येईल, परंतु मी निश्चितपणाने सांगतो की भविष्यामध्ये या शहरामध्ये उद्योग व्यवसाय देखील आपल्याला आणायचा आहे. इथली बेरोजगारी या ठिकाणी नष्ट करायची आहे. आजही आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील, आमच्या नवापूर भागातील आदिवासी बांधव रोजी रोटीसाठी प्रसंगी गुजरातमध्ये या ठिकाणी जातोय, गुजरातमध्ये या ठिकाणी उपजीविका करतोय, घरदार परिवार व्यवसाय सोडून. पण याची चिंता या ठिकाणी इथल्या नादान पुढाऱ्यांना कधी झाली नाही. काँग्रेस असो की राष्ट्रवादी असो की अपक्ष असो, हे एकाच नाण्याच्या बाजू आहे आणि म्हणून अशा लोकांपासून या ठिकाणी सावधान राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या विचाराची सगळी मतं चिन्मयताईपासून सगळ्या आमच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांना आपण जर या ठिकाणी दिली तर मला खात्री आहे, मला खात्री आहे की शंभर टक्के नवापूर नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी झेंडा फडकणार आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आमच्या अभिलाषाताई यांना या ठिकाणी आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाची त्यांना या ठिकाणी गरज आहे. अतिशय उच्च शिक्षित या ठिकाणी आहे. तिने लठ्ठ पगाराची नोकरी या ठिकाणी दिली. त्यांचे सासरे बुवा अजयजी वसावे साहेब हे देखील पोलीस खात्यामध्ये होते. गुन्हेगारांचे ते कर्तनकार म्हणून या ठिकाणी त्यांनी ख्याती प्राप्त केली. अनेक गुन्हेगारांना त्यांनी या ठिकाणी वठणीवर आणलं. तसं इथे जे काही काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये काही गुन्हेगार आहेत, आता त्यांना वठणीवर आणण्याची जबाबदारी आम्ही त्यांच्यावर या ठिकाणी दिलेली आहे. आमच्या सत्यानंद आहे, सत्यपाल आहे, एजाज आहे, कितीतरी आमचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करताय, त्यांच्यावर या ठिकाणी आम्हाला गर्व आहे. काही लोक आमचे इकडचे तिकडे गेलेत, त्यांना आम्ही सहा महिन्या वर्ष सहा वर्षासाठी निलंबित केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीत असं चालत नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की येत्या काळामध्ये आपल्याला सगळं या शहराच्या विकासासाठी, देवदेश धर्मासाठी, मोदीजींना साथ देण्यासाठी, लाडक्या बहिणीचे देवाभाऊ यांची लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीला सहकार्य करा, कमळ चिन्हावर मतदान करा, भारतीय जनता पार्टीचा झेंडा नवापूर नगरपालिकेवर फडका, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इव्हन आपण रेल्वे स्टेशनला गेला तर एक ट्रॅक महाराष्ट्र आणि दुसरा ट्रॅक हा गुजरात, अशी आमची स्थिती आहे. पण अशा स्थितीत गुजरातकडनं जी विकासाची हवा येते, गुजरातकडनं जो विकासाचा संदेश येतो, गुजरातकडनं ज्या चांगल्या गोष्टी येतात त्या अडवण्यासाठी इथे एक काँग्रेस राष्ट्रवादी नावाच्या शक्तीने एक अदृश्य अशी भिंत उभारली आहे आणि त्या भिंतीमुळे अगदी शेजारी गुजरात असून सुद्धा नवापूरकर विकासापासून कोसो मैल दूर आहेत आणि ते त्रासलेले आहेत.
आणि तुम्हाला हे तीन टेम तीन टेंबा परिसरामध्ये तुम्हाला मोठे बहा बोही येणे है आणि तुम्हाला योग गोट आखो मागे तीन टेंबा माने काही लोक आम्हाला ही घरकुले मिळा जोजे म्हणून आम्हाला तहसीलदारांनी बोलला. तर तहसीलदार आखे तीन टेंबा धडधड्या देवळफळी काळंबा ओ जो परिसर है ना वो अतिक्रमित है आखे. आया साहेब अतिक्रमित तुमा है तुमा ज्या व्यक्ती ही वाडवडील ही मोय गोया ही गाडाय गोया त्या अंतिम संस्कार आहे या ज्या जन्म नाळ ही दाबली त्याले या राष्ट्रवादी काँग्रेस या या लोक आखे का या सरकार आखे का ही काही अतिक्रमित है. मान तुम्हा आखा तुम्हा अतिक्रमण होत आहे का? तुम्हा हिने मूळ मालक नाही है का? हे या लोकांनी मोठी वाट लावी थोडी वर्षानुवर्ष सत्ता आहे त्या वर्षानुवर्ष.
भारतीय जनता पार्टीने उच्च शिक्षित या ठिकाणी रहिवासी असलेला उमेदवार आपल्याला दिलेला आहे. इतर पक्षाचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा बाहेरचा, काँग्रेसचा उमेदवार हा पण बाहेरचा, म्हणजे बघा ही त्यांची समोरच्याची परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आपल्याला खरंच या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर विरोधकांच्या थापांना बळी पडू नका. जे या ठिकाणी समोरचे विरोधक प्रचार करताय हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी उमेदवारी लढवत आहे. काँग्रेसची वीस पंचवीस वर्षापासून सत्ता आहे. आपण आपल्या या शहराचे काय हाल काँग्रेसने करून ठेवलेले आहे आपण हे बघताच आहे. रिक्षावाला आला आहे तो पैसेवाला आहे, तो पैसे देऊन तुमचे मत खरेदी करण्याचा प्रयत्न करेल, पण जो पैशाने मत खरेदी करतो तो या शहराचा विकास करू शकत नाही. हा पण विचार आपण मतदार बंधूंनो या ठिकाणी करायचा आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण की आपले मान्यवरांनाही आपल्याला संबोधित करायचं आहे. पण जर खरंच आपल्या या शहराच्या शहराचा आपल्याला विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय आपल्याला पर्याय नाही. केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे आणि जर आपली नवापूर नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता झाली तर मोठ्या प्रमाणात निधी आपण केंद्रामार्फत राज्यामार्फत आपण या शहराला देऊ शकतो आणि शहराचा सर्वांगीण विकास करू शकतो. तर माझी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती असेल की दोन तारखेच्या मतदानाला आपल्या समोरील जर मशीन दिसेल तर मशीनवर फक्त आपण कमळ चिन्ह शोधायचं आहे. आपल्या नगराध्यक्षाचा उमेदवार कमळ, त्याला कमळचं बटन दाबायचं.
आपले नगरसेवकाचे उमेदवार कमळ, त्यांच्या कमळच्या चिन्हासमोरील बटन दाबायचे आणि सर्वांना मोठ्या संख्येने मतदान करून त्यांना विजयी करायचं हीच आपल्या समोर विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज यह नवापुर नगर पालिका की सार्वत्रिक निवडणुकी की सभा में मैं हमारे आए हुए मेहमानों को ये बताना चाहता हूं कि भारतीय जनता पार्टी ने मध्य प्रदेश के अंदर ये लाडली महिला योजना लाई, उसका उनको इतना फायदा मिला, उन्होंने वहां की महिलाओं का जो जीवनमान सुधरा है और महिलाओं की जो प्रगति हुई है वो देखते हुए हमारे जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है देवा भाऊ ने ऐसा निर्णय लिया कि हमारे महाराष्ट्र में महिलाओं की स्थिति सुधारने के लिए हमको लाडली बहना योजना महाराष्ट्र में भी लगानी है.
एज्युकेटेड पर्सन आहे, सुशिक्षित कॅन्डिडेट आहेत, त्यांना जर तुम्ही वोट दिलं तर ते तुमचे प्रॉब्लेम समजून घेतील. सुशिक्षित व्यक्तीला प्रॉब्लेम सांगितल्यानंतर तो त्याचं सोल्युशन काढू शकतो. म्हणून तुम्ही यंग नेत्यांना, सुशिक्षित पर्सनला जर वोट केलं तर नक्कीच आपल्या नवापूर शहराचा विकास हा होणार आहे. आणि यासाठी आम्हा सगळ्यांना तुमच्या पाठबळाची गरज आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज आणि स्वच्छता हे राजकारणाचे विषय नाहीत, मात्र आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असे विषय आहेत. या जे प्रॉब्लेम्स आहेत, ह्या ज्या समस्या आहेत, या सोडवण्यासाठी आपल्या मतदार बंधू आणि भगिनींची पाठबळाची खूप गरज आहे. आम्हाला आमच्या कार्यक्षमतेवर और नेतृत्वावर विश्वास आहे, मात्र त्यापेक्षाही जास्त विश्वास हा तुमच्यावर आहे. कारण की आम्ही तेव्हाच करू शकतो ज्यावेळेस तुमचं पाठबळ आणि तुमचा विश्वास आमच्या पाठीशी असेल. धन्यवाद.